नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचं अवघ्या 8 महिन्याच्या आतच दुसरं लग्न मोडलं आहे. यामुळे ही अभिनेत्री कठीण प्रसंगातून जात आहे. प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री दलजीत कौर बऱ्याच दिवसांपासून तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आहे. पहिल्या लग्नात अपयश आल्यावर तिने निखिल पटेलशी दुसरं लग्न केलं होतं. पण तिचं दुसरं लग्न वर्षभरही टिकलं नाही. तिचं पहिलं लग्न अभिनेता शालीन भानोतसोबत झालं होतं. त्या दोघांना एकुलता एक मुलगा देखील आहे. मार्च 2023मध्ये तिने दुसरं लग्न केलं. लग्नानंतर ती परदेशात गेली आणि पतीसोबत राहू लागली. पण 8 महिन्यातच त्यांचं नातं तुटलं. निखिल बरोबरचं नातं संपल्यावर ती त्याचं घर सोडून भारतात आली. तिने त्याच्याकडून घर किंवा पैसे काहीही घेतलं नाही. आता ती आर्थिक अडचणीमध्ये आहे. दिलजीत सध्या तिच्या मुलाबरोबर आयुष्य जगत आहे. दिलजीत कौरने यूट्यूबवर तिचा नवीन व्लॉग शेअर केला आहे. यामध्ये तिने तिच्या संघर्षाबद्दल सांगितलं आहे. तिला तिचं 9 वर्ष जुनं घर विकावं लागलं आहे. सध्या तिच्याजवळ राहायला घर नाही. एक सूटकेस आणि मुलाला घेऊन ती जगत आहे, असं तिनं या व्लॉगमध्ये सांगितलं आहे.